आता आपण आलेलो आहोत ते धूतपापेश्वर नाडणकरवाडी आणि गुरववाडी या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आणि येथील मूर्तिकार आहेत असे प्रसिद्ध असे मूर्तिकार तुळशीदास Gurav यांच्या घरी आपण आता आलेलो आहोत. आणि ते आपल्याला श्री गणेशाच्या विविध आकारातल्या तसेच विविध प्रकारच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता इथे रंगकाम चालू आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळतील. कारण मी ते आलो होतो, माझ्या कॉलसाठी आलो होतो, परंतु इथे सहज म्हटलं इथे जाऊन पाहूया कशा प्रकारे मूर्ती आहेत, तर खूप छान वाटल्या म्हणून आपण आता इथे व्हिडिओ करत आहोत. तर आता आपण पाहूया खूप सुंदर सुंदर अशा सुरेख अशा मूर्ती आहेत श्री गणेशाच्या. पाहत आहे समोरच आपल्याला एक सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याचं फक्त रंगकाम केलेलं आहे, अजून आभूषणं वगैरे कलर काम करायचं आहे. पाहत आहे खूप उठून आणि सुंदर असा कलर आपल्याला पाहायला मिळतोय श्री गणेशाच्या मूर्तीचा. आणि आता काही दिवसावरच म्हणजे जवळजवळ पाच ते सहा दिवसावर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आणि आता हे जे मूर्तिकार आहेत त्यांची आता जोरदार तयारी चालू आहे. तर ते आपण पाहत आहे आपला सेवेंद्र मांजरेकर ब्लॉगर आहे, यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि खूप सुंदर रील्स म्हणजे खूप सुंदर असतात. तुम्ही कधी जाऊन त्यांच्या चॅनलवर जाऊन चेकआउट करा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. खूप सुंदर व्हिडिओ असतात, पहा तुम्ही नक्कीच. आणि एक कलाकार सुद्धा आहेत, पहा ते रंगकाम करतायत.
हा हे बघा.
हे पहा, त्या आभूषणाचं कलर काम आता आपले सेवेंद्र करतायत.
आता सोनेरी आहे, सोनेरी कलर सोनेरी करायची आहे. त्याच्यानंतर आपण रेखणी करणार, त्याच्यानंतर हिरे वगैरे लागले की गणपती ओके झाले.
रेखणी हां, आणि उठून दिसणार मग मूर्ती. हे पाहत आहे कलर काम पहा, किती उत्तम कलर काम आहे. आणि आता आपण जे भेटायचं राहिले ते आमचे मूर्तिकार तुळशीदास Gurav, हे पाहा त्या मूर्तीचं काम चालू आहे, फिनिशिंग चालू आहे ना आता.
होय होय.
हां हां, पाहत आहे
आता कसं शेवटच्या टप्प्यावर काम आलेलं आहे ना.
हां हां,
हो, त्यामुळे कसं आहे, जरा गडबडीत आता सगळे <laughs> काम चालू आहे आता आपलं.
खूप सुंदर मूर्ती आहे. आणि ही हाती केलेली आहे ना?
होय होय. त्याला क- कसं धोतर वगैरे नेसवायचं आहे, कप- कापड नेसवायचं आहे त्याला.
हां हां, ही पाहत आहे, ही हाती केलेली मूर्ती आहे. साच्यापेक्षा देखील हाताने केलेल्या मूर्ती आहेत, खूप आकर्षक वाटतात. पाहताय इकडे धोतरचं काम अजून बाकी आहे. आणि तसंच हाती के मूर्ती केलेल्या सुद्धा आतमध्ये आहे, तिकडे कलर काम केलेल्या खूप सुंदर वाटतात. तर त्या देखील आपण पाहूया. आणि ते दोन कलाकार आहेत आमचे, राजापुरातील आमचे प्रसिद्ध असे कलाकार आहेत. आणि चेतन दादा, हे बघा चव्हाण. तर काय हे कलरचं कॉम्बिनेशन जे आहे ना, हां
काय काय जण सांगणारे असतात, बाकीचं आम्हीच ठरवतो काय करायचं ते.
हां हां
पण बहुतेक ते सांगतात. मोठे जे गणपती आहेत त्यांना आवड असते ना, मुंबईत वगैरे फोटो बघतात, मग ते फोटो आणणार, मग आम्हाला दाखवणार, मग आमची मूर्ती अशी करून द्या, अशी त्यांची लगबग असते कायम.
हां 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 हां
बाकीचे काय गावातले काय शक्यतो येत नाहीत सांगायला, पण जे मुंबईतून येतात ते बहुतेकशे फोटो पाठवतात, मग त्यानुसार आम्हाला रंगवायला लागतात त्या मूर्त्या.
हां हां हां. आणि आता हे जे कलर काम आहे ते सांगितलेलं आहे की हां, अच्छा, हां हां
हे आता कॉम्बिनेशन आहे ना, हे त्यांचं दरवर्षीच असतं. हा, ही मूर्ती अशीच असते दरवर्षी. इथलीच आहे गुरववाडीतली खालची.
हां हां
त्यांचं कॉम्बिनेशन हे असंच असतं काय, आणि जबरदस्त कॉम्बिनेशन आहे बघा तुम्ही, अगदी सुटसुटीत आहे सगळं आहे.
हां हां. होय होय, खूप सुंदर मूर्ती आहे. अजून मुकुट रंगवायचा आहे, बरंचसं रंगकाम आहे.
होय, मुकुट आहे, होय, कोचाला वगैरे अजून यायचं, फिनिशिंग आहे अजून.
हो हो, आभूषणं वगैरे सर्व अजून कलर काम करायचं आहे.
हो,
खूप सुंदर.
धन्यवाद.
आणि इकडे सुद्धा मूर्तीचं रंगकाम चालू आहे. ते कलाकार कुठे गेले ते? आपण मूर्ती पाहूया. हे शेषनाग आणि शंकराचा हात आहे आणि त्या हातावर बसलेली ही श्री गणेशाची मूर्ती खूप सुरेख वाटते.
इकडे पाहताय खूप सुंदर सुंदर श्री गणेशाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कलाकार सुद्धा पाहताय, लहान लहान कलाकार सुद्धा या मूर्तीला कलर कामा कलर काम करतायत. नाव काय तुझं? इकडे बघ, कितवीला आहेस तू?
तनिष.
अरे वा, खूप सुंदर काम करतोयस. तिथे दोन मुली सुद्धा काम करतायत.
होय होय.
आणि ही बनवलेली हाती हाती बनवलेली मूर्ती आहे. वा, खूप किती सुंदर आहे. हे बजरंगबली आहेत आणि ही मूर्ती आपण पाहत आहात ती हाती बनवलेली मूर्ती आहे. हे मूर्तिकार आमचे तुळशीदास Gurav त्यांनी बनवलेली ही मूर्ती आहे. ह्या कोणत्याही साच्याने बनवलेली मूर्ती नाही आहे, पुन्हा पुन्हा मी सांगतोय, ही हाती बनवलेली मूर्ती आहे आणि खूप सुंदर आणि सुरेख अशी मूर्ती वाटते. अजूनही मूर्ती आहे तिकडे ह्या बाजूला. अरे वा, विठ्ठल मूर्ती पहा, विठ्ठल रूपातली मूर्ती पहा. ही विठ्ठल रूपातली श्री गणेशाची मूर्ती, अरे जबरदस्त वाटते हो. कलर काम केलेलं असतं ना अगोदर तर खूप छान आम्हाला मूर्ती पाहायला मिळाली असती. ही कुठे जाणार आहे मूर्ती?
हे वाडीतलीच आहे.
वाडीतलीच आहे काय?
हा, वाडीतलीच आहे.
वा, किती सुंदर काम आहे बघा. हाती केलेली कुठले?
ही हत्ती आहे.
ही हाती केलेली आहे
हा, हत्ती
होय होय, संपूर्ण
काय म्हणताय?
पूर्ण हत्ती.
हत्ती.
अरे वा, जबरदस्त हो.
ही पण हत्ती आहे.
होय, ही पहा, ही विठ्ठल मूर्ती दिसते आपल्या विठ्ठल रूपातील एक श्री गणेशाची मूर्ती. ही हाती बनवलेली मूर्ती आहे आणि ही पण सुद्धा ही सुद्धा बनवलेली, ही हाती बनवलेली मूर्ती आहे.
हत्ती
खूप सुंदर बनवले.
पूर्ण हत्ती काम.
अरे कलर रूपातली बघायला मिळाली असती तर उत्तम झालं असतं आणखीन.
हे साच्यातलं
हां हां, पहा ही हाती बघा आणि ही साच्यातली मूर्ती पहा.
फक्त
ही बाजूला ती साच्यातील मूर्ती आहे.
मला तरी हाती बनवलेली मूर्ती आवडली, जबरदस्त आहे ना. तुळशीदास दादा यांनीच ती विठ्ठल रूपातली जी गणेशाची मूर्ती आहे ती यांनीच बनवलेली आहे.
हो.
खूप सुंदर अशी मूर्ती. तुम्ही हा व्यवसाय किती वर्ष करताय?
अं, तरी झाली एक अं, वीस वर्ष झाली.
वीस वर्ष.
होय.
हां हां
म्हणजे असंच बघून बघून कारखानदाराकडे फिरून अशी आवड निर्माण होऊन अशी क- करायला सुरुवात केली आपण.
हां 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 खूप छान बनवली आहे मूर्ती आणि विठ्ठल रूपातील तर एक नंबर आहे मूर्ती.
होय. तरी पंचावन्न एक मूर्ती आहेत.
हां हां पण सगळ्या बनवल्या आहेत, जेवढ्या काही बनवल्या आहेत त्या सर्व सुरेख आणि सुंदर अशी मूर्ती आहेत.
होय. होय.
कलर काम सुद्धा खूप सुरेख आहे.
होय.
तर मित्रांनो आता आपण आहोत ते धूतपापेश्वर घाटी या ठिकाणी आपण आता आहोत. समोर पाहता ते आहे जवाहर चौक आणि त्यालाच लागून ब्रिज आहे आणि ब्रिजला लागूनच रस्त्याला ही धूतपापेश्वर घाटी आहे आणि इथे रहाटे यांची मूर्ती कला केंद्र आहे. तर आपण तिथे आता आलेलो आहोत. तर इथे सुद्धा खूप सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. तिथे निलेश रहाटे म्हणजे त्यांचं इथे ओम ऑप्टिक्स हे त्यांचं दुकान आहे. तर त्याच्याच बाजूला इथे हे मूर्ती कला केंद्र आहे निलेश रहाटे यांचं. तर आपण आता तिथे आलेलो आहोत. इथे श्री गणेशाच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकारातल्या मूर्ती आपण पाहणार आहोत आणि इथे सुद्धा तुम्हाला खूप सुरेख अशा मूर्त्या पाहायला मिळतील. आता अंतिम टप्प्यामध्ये यांचं काम आता चालू आहे. तर पाहताय आमचे रहाटे साहेब आहेत, निलेश दादा. काय काम कित कुठपर्यंत आलं आहे?
काम अंतिम टप्प्यात लास्टच आहे.
हां हां. आणि हा तुमचा व्यवसाय खूप वर्ष आहे असं.
खूप वर्ष म्हणजे जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्ष झाली.
होय ना?
का काका आणि बाबा करायचे तेव्हापासून करतो.
हां हां. कारण मला आठवतं आहे, मी जेव्हा शाळेत होतो त्यावेळेला आमचे बाबा इथून मूर्ती घेऊन जायचे.
हम्म. घेऊन जायचे. खूप म्हणजे तेव्हा म्हणजे काका आणि बाबा करायचे ना, तेव्हा जवळजवळ पंधराशेच्या वरती मूर्त्या करत असायचे.
हां हां हां
आता आपला आवड आणि हे म्हणून मी करतो.
हां. एक हे परंपरागत चालत आलेला व्यवसाय आहे आणि तो जोपासलाच पाहिजे.
हम्म. हां.
आणि हे खूप चांगलं असं काम आहे. मूर्ती घडवणे साधी गोष्ट नाही आहे.
पूर्ण आणि सगळं पूर्ण मातीचेच असतात मूर्ती.
हां हां. आणि ह्या ज्या मूर्ती आपण पाहतात ह्या मातीच्याच मूर्ती आहेत आणि ह्याच्यामध्ये हाती बनवलेल्या देखील मूर्ती आहेत, स्वतः हाती बनवलेल्या. तर त्या देखील आपण पाहूया. आणि पाहत आहे कलर काम. आता हे जे धोतर लावण्याचं काम आहे त्याला कापड आहे ना?
कापड आहे ते असं लावलंय बघ, असं लावणार.
हां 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 तिकडे लावलं आहे ते पण बघूया आपण.
तेच राहिलंय, तेवढंच काम राहिलंय.
हां हां. बाकी सर्व आता काम आटपलेलं आहे.
कलर काम सगळं आटपलंय. म्हणजे एकच गणपती आहे शेवटचा, तो लावायचा आहे.
हां हां. पाहत आहे खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आभूषणं वगैरे सर्व झालेले, सजवून झालेले आहे.
हा.
पुढे जातो हा, सांभाळून जा, सांभाळून जायच पाहिजे.
जा तुझा साव
होय होय. तिथे फेटेवाला आपण गणपती पाहूया. हे पहा. आणि इथे पाहत आहे इथे हा फेटासुद्धा हाती बनवलेला आहे.
फेटा हाती बनवलेला आहे. असा ओरिजिनल केलेला
आणि हे धोतर पाहत आहे.
माझाच माझ्यावरचा सहकलाकार सौरभने बनवला तो.
होय काय?
हां,
आमचे सौरभ दादा आहेत, हे सुद्धा उत्तम कलाकार आहेत.
आर्टिस्ट आहे तो.
हां हां
सध्या आता नवीन नवीन सध्या सध्या ट्रेंडिंगला तेच आहे.
हां हां थेट.
फेटाय, धोतर.
होय होय. मला खूप इथे फिरताना जरा भीती वाटते
चालू आहे रे सौरभ, चालू आहे.
नाही,
का अंतिम तर आता कसा दिवस पण कमी राहिलेत एकदम.
कमी राहिले.
होय होय.
माती काय नाही.
पाहताय खूप सुंदर रंगकाम आणि खूप सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
तो पण हातीच आहे तो फिरवलेला कृष्णमूर्ती.
ही
ही बाई ही बाजूला ही बाई ही बघ.
हां हां इकडे एक कृष्णमूर्ती आहे, अजून बासुरी लावायची आहे.
हा, तेवढे राहिले, ते लावणार शेवटच्या आता जाऊ.
हां हां
हे बघ मल्हार.
हे मल्हार रूपातील श्री गणेशाची मूर्ती आहे. फेटा, ओरिजिनल फेटा येणार आहे त्याच्यावर. पाहताय खूप सुंदर मूर्ती.
समजलं काय?
ही हाती बनवलेली मूर्ती आहे. पाहताय खूप सुरेख मूर्ती वाटते.
हॅलो, हा,
पण मित्रांनो आपण पाहिलं असेल की साच्यातील मूर्तीपेक्षा हाती बनवलेली मूर्ती खूप सुरेख वाटते आणि रेखीव अशी वाटते.
तुम्हीच सांगितलं आता घरून आतमध्ये. हॅलो,
ही हाती बनवलेली मूर्ती आपण पाहत आहात.
सांगितलं. हम्म.
वा, खूप सुंदर मूर्ती आहे. कलर काम पण छान आहे.
सांगितलं लावायचं आहे. हम्म. सांगितलं काम सगळं बाकीचं पूर्ण सजावट ठेवलेलं आहे, ते बाकीच्या लावणार आहे.
आता मूर्ती आपण पाहत आहात, त्यांची कामं आता पूर्ण झालेली आहेत.
हॅलो,
ही
हा, ती पण हत्तीच.
हां,
ही हाती बनवलेली मूर्ती पाहत आहे.
गजमुख.
गजमुखाची मूर्ती आहे. ही पण एक छोटीशी मूर्ती आहे, पण खूप सुंदर मूर्ती आहे. आणि डोक्यावर आपण पगडी पाहत आहात. अशा खूपशा मूर्ती आहेत, खूप सुंदर सुंदर रूपातील आणि खूप सुंदर रंगातील श्री गणेशाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं आता फक्त चार ते पाच दिवसावर आता श्री गणेशाचं आगमन होणार आहे. हा रत्नजडित मुकुट आपण पाहत आहात, हे पहा खूप सुंदर वाटत आहे.
आहे.
आणि आभूषणं पहा, सर्व रत्नजडित अशी आभूषणं आहेत.
थोडी आता कशी सर्व मूर्त्या ठेवल्या त्यामुळे आपल्याला व्यवस्थित घेता येत नाही, पण जेवढं व्यवस्थित चांगलं घेता येईल तेवढं आपण घेऊया, कारण एखादा चुकून धक्का लागला तर आता दिवस खूप कमी आहेत, त्यामुळे दुरुस्त करणं पण आता कठीण होईल.
मातीचे आहे.
आणि मातीच्या मूर्त्या आहेत.
जास्त
जी बनवलेली हाती मूर्ती आहे ही निलेश दादा तुमच्या घरात दिलं ना?
हा, माझ्या घरात.
हां, यांची मूर्तिकार आहेत. तसंच यांचं ओम ऑप्टिक्स हे सुद्धा ह्यांचंच आहे. ही पण घरातीलच मूर्ती आहे ना?
हो, घरात दोन्ही घरात असतो मला.
हां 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 ह्या दोन्ही ज्या हाती बनवलेल्या मूर्ती आहेत आणि इतर पण हाती बनवलेल्या मूर्ती आहेत, पण ह्या ज्या दोन आता आपण पाहिली ती एक आणि आता ही, ह्या घरी घरातल्या मूर्ती आहेत आणि खूप सुंदर बनवलेल्या आहेत.
हॅलो. हा, काय
धन्यवाद दादा.
ते मूर्ती असं कसं असतं माहिती आहे, तुम्ही ना लोक ऐकता आणून येत नाही.
चला.